श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. या शुभ दीपावलीच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय अनेक अनेक लक्ष लक्ष शुभेच्छा. तुम्हाला ही शुभ दीपावली लाभाची, आरोग्याची, आनंदाची आणि प्रगतीची जाओ ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. या दिवाळीत प्रत्येक घरी महालक्ष्मीचे आगमन हो. शुभ लाभासह त्यांना त्या आरोग्याचे आनंद, नात्यातील प्रेम, गोडवा सर्व काही प्राप्त हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ऐश्वर कशात शोधावे? ते आपल्या नात्यात आणि आपल्या आनंदात शोधावे. तुम्ही जितके नाते जपाल तितकेच तुम्ही आनंद प्राप्त कराल. कधीकधी संयम, आनंद आणि दीर्घ श्वास तुमच्यासाठी खूप काही देऊन जातो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी मदत तुला प्रत्येक क्षणाला आहे. माझे आशीर्वाद, माझे चमत्कार, तुझी भरभराट तुझे आशीर्वाद वाढवणारे आहेत. आज प्रत्येकजण माता महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आमंत्रित करत आहे. त्यासोबत आज तुमच्या गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. मी प्रत्यक्ष आज तुमच्या घरी माता महालक्ष्मीसह भगवंतासह प्रवेश करणार आहे. तुम्ही जो श्रद्धेचा दीप लावाल त्या श्रद्धेच्या दीपाला सतत आपल्या मनात उज्ज्वल प्रज्वलित करा. मला माहीत आहे तुम्ही काय मागत आहात. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याचे आशीर्वाद येत आहेत. मी आज सर्वत्र आहे आणि तुम्हाला त्याचे अनुभव देखील होणार आहे. तुम्ही जे काही मागील काळात हरवले आहे असे वाटत असताना काही वर्षांचे तुमचे स्वप्न पूर्ण करणारी ही शुभ दीपावली आहे. तुमच्या प्रत्येक इच्छेला मान सन्मानित करण्यात येईल. तुम्हाला शुभ आशीर्वाद देण्यात येतील. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमची भरभराट पूर्ण करण्यात येईल आणि तुम्हाला जीवनात उंचावणारे आशीर्वादही प्राप्त होतील. दैवी आशीर्वादाने प्राप्त होणारे काहीही चुकीचे नाही, तर ते तुमच्या आनंदाला वाढवणारे आहे. देवाकडे येताना निश्चल मनाने या. शंका मनात घेऊ नका, कारण सर्व काही मिळणार आहे जी तुमची इच्छा आहे.
नामस्मरणात सातत्य कायम ठेवा आणि विश्वासाने नामस्मरण करत राहा. तुमची ऊर्जा अधिक वाढी लागेल, कारण मी तुम्हाला शुभ ऊर्जेने परिपूर्ण करतो. तुमच्यासाठी सर्व काही भेदाभेद, त्रास संपून जातील. तुमचे सुख वाढी लागेल. तुमचे आनंद अधिक वाढी लागतील. तुझं पुण्य फळाला आलं की तू आमच्या भेटीची वाट पाहत आहेस ती देखील पूर्ण केल्या जाईल. आज जे कोणी या शुभ पर्वावर दिवाळीच्या शुभ दिनी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करत असताना संपूर्ण श्रद्धायुक्त अंतःकरणाने परमेश्वराला हाक मारतील, त्यांच्या त्यांच्या घरी सतत चिरकाल सुख, समृद्धी आणि वैभवाचे आनंद सतत ओघात वाहत राहतील आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना कधीही काहीही कमतरता भासणार नाही. देव म्हणतात, बाळा, स्वतःच्या पुण्यकर्मांना वाढव, चांगले कर्म करत राहा, कारण माझी मदत त्यांनाच अधिक प्राप्त होते जे प्रामाणिकपणे आपल्या कर्मात ती गती प्रदान करतात. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. चांगले कर्म करून पुढे चालत राहा. तुमच्या प्रत्येक पावलाला मी साथ देतो आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद पाठवतो. आज काहीतरी भेटवस्तू तुमच्या आयुष्यात जुळणार आहे जी चिरकाल तुमच्या सोबत असेल. ती आहे माझ्या आशीर्वादांची शृंखला, जी तुम्हाला निरंतर संदेशाच्या माध्यमातून मी पाठवत आहे. ती स्वीकार करा. स्वीकार असल्यास होय देवा स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास असेल, भगवंतावर विश्वास असेल तर माता लक्ष्मी घरात भरभराट करेल. कुठलीही कमतरता तुझ्या संपूर्ण आयुष्यात तुला कधीही पुन्हा जाणवणार नाही. तुम्ही योग्य निर्णय घेऊन पुढे जाल आणि तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हीच जिंकणार आहात, कारण मी तुम्हाला त्यासाठी उत्साहित करतो, आनंदी करतो. तुमच्या सक्षमता वाढवल्या जात आहेत. पुढे जा आणि ते सर्व काही प्राप्त करा. तुमच्या प्रत्येक पावलाला माझी साथ असेल, माझा आशीर्वाद असेल, माझे चमत्कार. काही नकारात्मक लोक आजूबाजूला असतानाही चिंता करू नकोस, कारण ते तुझं काहीही बिघडवू शकणार नाहीत, कारण दैवी आशीर्वाद सतत तुझ्या आजूबाजूला आहेत. कधीकधी तुमचे मन तुमच्यासाठी काही नकारात्मक कल्पना देते, तेव्हा त्या नकारात्मक कल्पनेच्या दूर राहण्यासाठी स्वतःला स्थिर करा. नाम जपाने ते तुम्ही सहजपणे करू शकता.
बाळा, मी योग्य माध्यमाद्वारे तुझ्यापर्यंत संदेश पाठवतो आणि तुला तुझ्या जीवनात जर आशीर्वाद हवे आहेत, निर्णय हवे आहेत आणि चमत्कार हवे आहेत ते तुला प्रदान करतो. विश्वासाने जो कोणी परमेश्वराचे नाम जप करतो त्याला कधीही कुठल्याही ठिकाणी अटकावे लागत नाही आणि त्याला योग्य मार्ग प्राप्त होतो. योग्य निर्णय घेऊन तो आपल्या आयुष्यात ती प्रगती साध्य करू शकतो. त्याचप्रमाणे तुलाही कुणीही अडवू शकणार नाही आणि तुझ्याकडून काही हिरावून घेण्यात आले आहे ते सुद्धा आता तुला आशीर्वादाने, दैवी चमत्काराने दुप्पट होऊन प्राप्त होईल. माझे आशीर्वाद चिरकाल तुझ्यासोबत आहे. आज जेव्हा तुम्ही दीप लावाल तेव्हा श्रद्धेने लावा, कारण जेव्हा दीप तुम्ही लावाल आणि ते मनोमन केलेली प्रार्थना मला सांगाल तेव्हा चमत्कार घडू लागतील. तुम्ही आश्चर्याने भरून जाल, इतके चमत्कार तुम्हाला मिळणार आहेत. तुमचे नाते घट्ट होईल, तुमच्या नात्यातील दुरावा संपेल आणि तुम्ही सुसंवाद प्राप्त कराल. ज्याची तुम्हाला इच्छा आहे, अपेक्षा आहे ते देखील मिळणार आहे. घरात सुख, समृद्धी आणि भरभराटीसाठी माता लक्ष्मीचे नाम जप अवश्य करा, विश्वासाने करा आणि ते तुमची इच्छा पूर्ण करेल यावर विश्वास ठेवा. ती जगज्जननी आहे. माता महालक्ष्मी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहे, त्यासाठी तयार व्हा. देव म्हणतात, बाळा, अशक्य गोष्टीही आजपर्यंत ज्या शक्यतांनी तुला अशक्य वाटत होत्या पण आता त्या शक्य केल्या जातील. माझ्या आशीर्वादाने मी तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करतो आणि तुम्हाला उत्साहाने परिपूर्ण करतो. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही हार मानावी लागत नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश येऊन त्याच्या जीवनात शुभ शक्यता वाढवल्या जातात. मी तुमच्यासाठी दरवाजे उघडतो जे कधी तुमच्यासाठी इथून मागे बंद होते ते दरवाजे उघडल्यावर तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि ऐश्वर येत आहे. विखुरलेली नाती पुन्हा एकत्र येतील, आनंद पुन्हा प्राप्त होईल. असे सर्व काही नियोजन देवाचे तुझ्यासाठी आहे. बाळा, जेव्हा मी द्वार उघडतो तेव्हा त्यातून येणारे प्रत्येक आशीर्वाद तुमच्या आयुष्याला स्थिरता, आनंद आणि प्रगतीने भरणारे असतात. त्या नात्यातील गोडवा, प्रेम आणि जिव्हाळा तुम्हाला प्राप्त होतो आणि तुम्हाला तुमच्या जीवनात हवे हवेसे सर्व काही प्राप्त होऊ लागते. तेव्हा समजून जा की माझा दिव्य आशीर्वाद, माझा दिव्य चमत्कार तुम्हाला प्राप्त झाला आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आज दिवे लावा, आनंद मनवा, उत्सव मनवा आणि आपल्या प्रत्येक नात्याला आनंदाने भरून टाका.
कारण ही दीपावली शुभ आहे. आज तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना मी ऐकणार आहे. तेव्हा दिवा लावता वेळेस प्रार्थना करा, कारण ती मी ऐकेल आणि आशीर्वादासह चमत्कार देईल. जर तू हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असशील तर आत्ताच होय म्हण, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, तू ती स्वीकार कर, आनंदी राहा. तुम्हा सर्वांना या शुभ दीपावलीत सर्व काही शुभ आनंद प्राप्त हो. शुभ लाभासह ही दीपावली तुमच्यासाठी उत्साह, आनंद आणि प्रगतीचे द्वार उघडणारी असो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे तिथे माता महालक्ष्मी भगवान विष्णूसह स्वामींच्या आशीर्वादासह चिरकाल निवास करो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सतत राहो. तुमच्या आर्थिक समस्या संपोत तुम्हाला सुखी जीवन, आरोग्य, आनंद आणि भरभराट मिळो, ही स्वामी माऊली चरणी, माता महालक्ष्मी चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी संदेश तुमच्यासाठी स्वामींना प्रार्थना करते की ही दीपावली तुमच्यासाठी अत्यंत दिव्य, प्रकाशमान आणि अनेक आशीर्वादांनी भरलेली असो. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारी असो. तुमच्या घरी सुख, ऐश्वर, आनंद याचा वर्षाव करणारी असो. माता महालक्ष्मी तुमच्या घरी सतत निवास करो आणि तुमच्या इच्छांना पूर्ण करो, हीच माता महालक्ष्मी चरणी प्रार्थना. सर्वांना शुभ दीपावलीच्या अनेक अनेक शुभ इच्छा.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.